नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. नरवाड येथे मुख्यमंत्री समृद्ध गाव पंचायत राज अभियान या अंतर्गत आज गावामध्ये शिवार फेरी काढून पाण्याचा ताळेबंद नकाशा काढण्यात आला. रांगोळीच्या माध्यमातून पाण्याचा ताळेबंद नकाशा काढून गावाचे प्रमुख रस्ते, वाडी, वस्ती, बंधारे तसेच गावातील पूल, रेल्वे ट्रॅक, शाळा, दवाखाने, ग्रामपंचायत इमारत तसेच प्रमुख चौक या सर्व बाबी रांगोळीच्या माध्यमातून रेखाटण्यात आल्या व त्याद्वारे माहिती देण्यात आली. या रांगोळीची संपूर्ण माहिती नरवाडचे माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सतीश कुमार माळी यांनी दिली. त्याचबरोबर गावातून शिवार फेरी काढण्यात आली. यामध्ये विद्यार्थी, शिक्षक, गावचे नागरिक, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस तसेच लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार, उपसरपंच जयश्रीताई धनाजी पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेविका उज्ज्वला आवळे मॅडम, ग्रामपंचायत कर्मचारी, ज्येष्ठ नागरिक या सर्वांनी मिळून गावातून शिवार फेरी काढली. मुख्यमंत्री समृद्ध गाव पंचायत राज अभियान या अभियानामध्ये नरवाड या गावाने भाग घेतला असून यामध्ये आजपर्यंत अनेक उपक्रम राबवण्यात आले आहेत. नरवाड गावाचा सर्वांगीण विकास व्हावा या उद्देशाने लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार यांनी सर्व घटकांना बरोबर घेऊन गावाचा विकास कसा साधता येईल या दृष्टिकोनातून नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यास सुरुवात केली आहे. नरवाड गावामध्ये वृक्ष लागवड असेल, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारे अनेक उपक्रम शाळेत राबवणं असेल, तसेच आरोग्यविषयक जनजागृती ही नरवाडमध्ये मोठ्या प्रमाणात चालू असून सर्व वाडी वस्तीवरील लोकांचा यामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग आहे. शासनाच्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्याचा मुख्य उद्देश मुख्यमंत्री समृद्ध गाव पंचायत राज अभियानाअंतर्गत नरवाडमध्ये राबवला जात आहे. यामध्ये सोलर बसवण्यासाठी आज अटल सोलर योजनेच्या लाभार्थ्यांना माहिती देण्यासाठी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या संदर्भात सविस्तर माहिती गावकऱ्यांना देण्यात आली. गावामध्ये वैयक्तिक घर व शेतीपंपासाठी अटल सोलर सिस्टीम बसवावी व यासाठी जी सबसिडी आहे त्या सबसिडीची हमी ग्रामपंचायतीने घेतल्याचे लोकनियुक्त सरपंच माननीय मारुती जमादार यांनी सांगितले. या सर्व कार्यक्रमाचा समारोप युवा बाल ग्रामसभेने करण्यात आला. यामध्ये नरवाड गावच्या सर्वांगीण विकासासाठी गावामध्ये कोणकोणत्या उपाययोजना राबवल्या गेल्या पाहिजेत यासाठी विद्यार्थ्यांच्या मनातील कल्पना या ग्रामसभेतून घेण्यात आल्या. या विशेष ग्रामसभेचे नरवाडमधील सर्व ग्रामस्थांनी कौतुक केले.